होतो की हे तीन बाण काही जणांना असं वाटतं की हे तीन बाण कशासाठी, ते त्रिशूळ साय त्रिशूळ टाईप पण दिसतंय या डमरू टाईप पण दिसतोय. आणि तीन बाण म्हणजे काही काही जणांनी शोध वगैरे लावलेत बाबा, इथून असं अलंगला तीन वाटा जातात, एक गणेश दरवाजा साईडने, एक घाटघर साईडने, एक आंबेवाडी साईडने. आता ह्याच्यात एक तो पॉईंट झाला. दुसरा एक पॉईंट असा आहे की तीन जे Alang Madan Kulang ह्याच्या वाटा, आता हा जो रूट आहे हा अलंगगडाकडे पण नेतो, म्हणजे ह्याचा अंडर टनल, म्हणजे विचार करताना लोकांनी म्हणजे संशोधन लावायचा खूप प्रयत्न केला. ह्याच्या मागे ह्या दगडाच्या मागे टनल आहे वगैरे, जसं बाहुबलीमध्ये एखादं म्हणजे मी मूव्हींचे नाव का सांगतो की त्याच्यात काही काही गोष्टी दाखवण्यात येतात. आता ह्याच्या मागे जरी तुम्ही म्हणला हे दगड काढलं तर टनल असेल, हे आपल्याला अजूनही काही माहिती नाही. म्हणजे बऱ्याच म्हणजे ट्रेकिंग वगैरे शिवप्रेमींनी शोधायचा प्रयत्न केला पण हे काही समजलं गेलं नाही. पण बरेच जण जे गावकरी म्हणतात हे Alang Madan आणि Kulang अशा तीन वाटा आहेत की जेणेकरून अंडरग्राऊंड टनलने ह्या त्या Fort वर जाऊ.